संत बाळूमामा यांच्या पालखीचं आगमन जखिणवाडी या ठिकाणी सायंकाळी झालेले आहे. या बाळूमामाच्या पालखीबरोबर बघा क्रमांक सात रथ असून अनेक भक्त या ठिकाणी बाळूमामाची गाणी गाऊन, गवळणी गाऊन आपली भक्ती व्यक्त करत आहेत. हजारो लोकांनी या पालखीचे दर्शन घेतलेले आहे. या ठिकाणी सर्व भाविकांना जेवणाची सुद्धा व्यवस्था अतिशय चांगल्या पद्धतीने केलेली आहे. श्री संत बाळूमामांचे विचार हे नेहमीच समाजासाठी अतिशय चांगले आहेत. अंधश्रद्धा कुणीही धरू नका, विज्ञानवादी बना ही शिकवण बाळूमामांनी त्या काळातही घालून दिली. याच विचाराने प्रेरित होऊन बाळूमामाची ही पालखी व मेंढरे संपूर्ण भारतभर फिरत असतात. अशाच पद्धतीनं संत बाळूमामा यांची पालखी कोल्हापूरच्या दिशेने जात असताना जखिणवाडी या ठिकाणी मुक्कामाला थांबलेली आहे. जखिणवाडी परिसरातील कराड, धोंडेवाडी, पाचवड फाटा, मुनावळे त्याचबरोबर शेजारील अनेक गावांमधील भाविक भक्त या ठिकाणी पालखीच्या दर्शनासाठी येत आहेत. या सर्वांनी या भक्तीचा जो लाभ घ्यावा असं आवाहन श्री संत बाळूमामा ट्रस्ट यांच्यातर्फे करण्यात आलेलं आहे. जखिणवाडीच्या नागरिकांनी या पालखी स्थळावर साफसफाई करून अतिशय चांगलं नियोजन केलेलं आहे. दोन एकराचा भव्य परिसर या ठिकाणी पूर्णपणे सपाटीकरण करून या पालखीची व्यवस्था केलेली आहे. मुंबई न्यूज डॉट लाईव्हसाठी मी संजय पाटील, जखिणवाडी, कराड.